नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. ओमराजे थेट अंतरवाली सराटी. मनोज जरांगेंना म्हणाले पाणी पिया. तमिळनाडूचा दाखला देत केंद्रावर हल्ला. विधान परिषद निवडणूक शेवटच्या क्षणी ठाकरे गट शरद पवार गटाच्या उमेदवारांकडून माघार. मुख्यमंत्री eknathshinde MCA अध्यक्ष अमोल काळे यांच्या अंत्यदर्शनासाठी दाखल. गेल्या 10 वर्षातली सत्ता आणि आताची सत्ता यात फरक आहे, शरद पवारांचा मोदी सरकारला टोला. विदर्भात मोसमी पाऊस आणखी 2 पाऊल पुढे, चंद्रपूर अमरावती येथे आगमन. वारे मोदी सरकार 3.0. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या यवतमाळात मोदींच्या कार्यक्रमावर 22 कोटींचा खर्च. विजय वडेट्टीवार यांचं ट्विट करत केंद्र सरकारवर हल्लाबोल. chandrababu naidu ंनी चौथ्यांदा घेतली आंध्र प्रदेशची मुख्यमंत्रीपदाची शपथनामाचा जबाब. शहा हे देशाला धोका, गृहमंत्री झाल्यापासून जम्मू काश्मीर अशात, संजय राऊतांकडून टीकास्त्र. loksabha त दाणादाण, महायुतीत घमासान, आता अजितदादा करणार कुटुंबाचं पुनर्वसन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.